नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. श्रीकृष्ण गोविंद ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, पुसेसावळी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील एक व्यवस्थापक म्हणजे बँक मॅनेजर या पदासाठीची ही जाहिरात आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये एकच पदसंख्या आहे. कोणत्याही शाखेचा पदवीधर पाहिजे त्यांना, पण वित्तीय संस्थेत व्यवस्थापक कामाचा कमीत कमी 5 वर्षाचा अनुभव पाहिजे त्यांना. बघा मित्रांनो, 5 वर्षाचा अनुभव असल्याशिवाय तुम्ही अर्ज करू शकत नाही. ठीक आहे. तर ईमेल करायचा आहे, 23/5पर्यंत पाठवायचा आहे. खाली त्यांचा ईमेल ID दिलेला आहे, संपर्क नंबर दिलेला आहे, तुम्हाला काय अडचण आली तर. ठीक आहे. तर मित्रांनो, अशाच पद्धतीच्या नवीन जाहिराती अजून तुमच्यासाठी आणत राहील. लाईक करा चॅनलला, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.